आजचा Beed बंद तुर्तास स्थगित करण्यात आलेला आहे. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणाच्या निषेधार्थ Beed बंदची हाक दिलेली होती. मनोज जरांगे पाटील आणि सर्व बांधवांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवली जाणार आहे. मारहाण झालेल्या शिवराज दिवटेची धनंजय मुंडेंनी पण भेट घेतली आहे. शिवराज दिवटेला 10 ते 15 जणांकडून बेदम मारहाण करण्यात आली. शिवराजवर अंबाजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत.
सूरजला मारायला कोण कोण होतं याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
बीडमधील शिवराज दिवटे मारहाण प्रकरणामधील आरोपींचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय आणि या आरोपींनी परळी तालुक्यामधील नंदागौळी येथील एका युवकाला मारहाण केलेली होती. या आरोपींचा जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी होणार आहे. बीडमधील विशेष मकोका न्यायालयामध्ये सुनावणी पार पडेल. आजच्या सुनावणीमध्ये काय होणार याकडे लक्ष असेल. पुरंदर विमानतळ भूसंपादन बाधित शेतकऱ्यांच्या भेटीनंतर शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना फोन केला. मात्र फडणवीसांचा फोन व्यस्त आल्यामुळे त्यांनी अजित पवारांना फोन लावून त्यांच्याशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांशी बैठक घेऊन समस्या सोडवा अशा सूचना सुद्धा शरद पवार यांनी अजित पवारांना केल्या. संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर PMLA कायदा पुन्हा चर्चेत आलेला आहे आणि यावर छगन भुजबळांनी मोठं विधान सुद्धा केलंय. हा कायदा पी चिदंबरम यांचं पाप आहे असं भुजबळ म्हणालेत. तसंच या कायद्याचा सर्वात पहिला बळी मी ठरलो असं सुद्धा ते म्हणालेत.
ज्याला काय इंग्लिशमध्ये एम्बार्गो म्हणतात, जामीन मिळण्यावर आडकाठी, ती बसवली कोणी? ती बसवली चिदंबरम. जामीन मिळाला असं 15 दिवसामध्ये कुणा काय वाटलं, अनेकांना मारामारी होतात, काय होतात काय होतात, जामीन मिळतो, केस चालते, खरं असेल तर त्यांना सजा होते, नसेल तर सुटतात. पण सगळ्यामध्ये बोट कशावर लोक ठेवतात? ते वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5, जामीनच मिळत नाही. आणि हा कायदा बदलण्याचं पाप चिदंबरमने केलेलं आहे.
Mumbai मधील सत्कार कार्यक्रमामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश जर महाराष्ट्राचे आहेत तर महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि महाराष्ट्र DG police commission आणि बाकी अधिकाऱ्यांना यावंसं वाटलं नसेल तर त्यांनी असा विचार करावा असं म्हणत भूषण गवईंनी नाराजी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा Mumbai च्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही Amravati ला जातो, Nagpur ला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. It's a question of respect by the other organs of the institution with the judiciary.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नाराजीनंतर पोलीस महासंचालक आणि पोलीस आयुक्त तसंच पोलीस अधिकारी यांनी तात्काळ भेट घेतलेली आहे. काल भूषण गवई यांचा महाराष्ट्र गोवा राज्य बार आणि काउन्सिलकडून सत्कार करण्यात आला आणि त्यावेळी पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त आणि सचिव अधिकारी उपस्थित नसल्यानं भूषण गवई यांनी नाराजी व्यक्त केली. अँटेलिया स्फोटक प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये असलेला सचिन वाझे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. सचिन वाझेला नोकरीमध्ये पुन्हा घेण्यात देशमुखांचा संबंध नव्हता. वाझेसाठी एक वेगळी स्वतंत्र यंत्रणा रस घेत होती, असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी आपलं नवं पुस्तक नरकातला स्वर्ग यामधून केलाय. एखादं पुस्तक केवळ लोकांवर आरोप करण्यासाठी लिहिलं गेलं असेल तर त्याला पुस्तक म्हणता येणार नाही. संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावर भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. परमेश्वराने संजय राऊत यांना चांगलं बोलण्याची बुद्धी दिली नाही, अशी टीका सुद्धा दानवेंनी राऊतांवर केली आहे. अलमट्टी धरणासंदर्भात कर्नाटक सरकारने पाटबंधारे विभागाला माहिती दिलेली नाही आणि हा लढा ताकदीने उभारला नाही तर अलमट्टी आपल्या मानगुटीवर येईल, असं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलंय. वडनेरे समितीचा अहवाल रद्द करून नवीन समिती स्थापन करून त्यामध्ये शेतकऱ्यांचा समावेश करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. कोणत्या पक्षाने काय केलं यापेक्षा अलमट्टीची उंची वाढवली जाते ते थांबणं गरजेचं आहे, असं विधान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. सरकारने निर्णय जाहीर न केल्यास खऱ्या आंदोलनाला सुरुवात होईल, असा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिला.